नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी पायमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण सध्या तुरीच्या शेतामध्ये आहे आणि तूर पिकाच्या ठिकाणी आपण शेंडी खुडणी केली होती. याच्या अगोदर सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पहिली जी काही शेंडी खुडणी ती ह्या ठिकाणी आपण पहिला शेंडा खुडला होता 25-30 दिवसाच्या दरम्यान आणि दुसरा शेंडा खुडला आपण इथं वरती शेंड्यावर 60-65 दिवसाच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो, आता पहिला शेंडा खोलल्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता या ठिकाणी याला 7 ते 8 फांद्या फुटले आणि दुसरा शेंडा खोलल्यामुळे तुम्ही बघू शकता आता व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण दुसरा शेंडा खोललेला आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि याला एका फांद्याला तुम्ही बघू शकता किती त्या ठिकाणी फांद्या फुटलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर तूर पिकाचं चांगलं आणि भरपूर उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या तूर पिकाच्या शेंडे खुडणी करू शकता. जर तुम्हाला 3 शेंडे खुडण्या करायची असेल तर पहिली शेंडी खुडणी 25 ते 30 दिवसादरम्यान, दुसरी 55 ते 60 आणि तिसरी 80 ते 90 दिवसादरम्यान करायची आहे. तुम्ही तुमच्या लाईव्ह तुम्ही बघा, तुमच्या डोळ्यांनी बघा, तुमच्या ज्या तूर पिकाची शेंडे खुडल्यामुळं त्या ठिकाणी फायदे त्या ठिकाणी तुम्ही जाणू शकता. हे एकच झाड आहे, हे जे झाड आहे हे एकच झाड आहे आणि एकच झाड तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने याला भरपूर प्रमाणात फुटवे फुटलेले आहे. तूर पिकाला जितके फुटवे जितक्या फांदे आणि तितकं जास्त उत्पादन मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, अशी जर शेंडे तुमच्या तूर पिकाची खुडले तर हमखास तुम्हाला तूर पिकाचं उत्पादन वाढण्यास मदत होणार आहे. तूर पिकासंदर्भात किंवा कपाशी असेल किंवा इतर कुठल्याही पीक संदर्भात जर तुम्हाला त्यांनी व्हिडिओ लागले तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपले जे काही पेज आहे कृषी फायवर ते फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.